नमस्कार, मी सौ जयश्री सुनील घोडेकर, घोडेगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. वेचू क्षण आनंदाचे ही कविता मी आपणापुढे सादर करत आहे. चाळीशीच्या उंबरठ्यावर कळत नकळत थांबावं. चाळीशीच्या उंबरठ्यावर कळत नकळत थांबावं. निसर्गाच्या सानिध्यात मुक्तपणे विहरावं. फुलासारखे फुलत राहून सुगंधानं उधळावं. फुलासारखे फुलत राहून सुगंधानं उधळावं. आनंदाचे क्षण वेचीत फुलपाखरासम बागडावं. घन नभी दाटता मयुरासम नाचावं. घन नभी दाटता मयुरासम नाचावं. कोकिळेचा गळा घेऊन राग मल्हारास आळवावं. रिमझिमणाऱ्या पावसात नखशिखांत भिजावं. रिमझिमणाऱ्या पावसात नखशिखांत भिजावं. अजूनही मी यौवनात नववधूपरी लाजावं. सांज समयी नदीकाठी कधी अचानक थबकावं. सांज समयी नदीकाठी कधी अचानक थबकावं. प्रतिबिंब न्याहाळत स्वतःमध्ये हरवावं. आठवणींच्या हिंदोळ्यावर क्षणभर झुलावं. आठवणींच्या हिंदोळ्यावर क्षणभर झुलावं. स्मरता जीवन गाणे गुणगुणत राहावं. सखे सोबती जीवलगास रोज नव्यानं भेटावं. सखे सोबती जीवलगास रोज नव्यानं भेटावं. मनातील गुजगोष्टी सुखदुःख वाटावं. रणरणत्या उन्हातही तरुलतांनी बहरावं. रणरणत्या उन्हातही तरुलतांनी बहरावं. ऋतुराजाच्या स्वागतास पाय घड्यापरी अंथरावं. ऋतुराजाच्या स्वागतास पाय घड्यापरी अंथरावं. धन्यवाद.